चेंज रिपोर्टच्या बाबतीत किंवा एखाद्या संस्थेच्या बाबतीमध्ये अशा काही टिप्स देऊ शकता का आत्ताच्या घडीला, की जेणेकरून त्या गोष्टी जर त्यांनी पाळल्या तर इथून पुढे त्यांच्या संस्थेवरती कुठल्याही पद्धतीने प्रॉब्लेम येणार नाही? तर असं काही संक्षिप्तमध्ये तुम्ही काय सांगू शकता का?
पहिली गोष्ट अशी की कुठच्याही संस्थेमध्ये कार्यकारिणीवरती एक सहसा वकील असावा,
ओके, म्हणजे लिगल ऍडवायझर असावा.
लीगल ऍडवायझर असावा. तुमच्या कार्यकारिणीत असेल तो उत्तम, नसेल तर लीगल ऍडवायझर म्हणजे तुम्ही विकतचं तुम्ही त्याकरताचं ज्ञान घे देणारा व्यक्ती असावा. याचं कारण असं ना की ती व्यक्ती तुम्हाला योग्य मार्गदर्शन करते. जसं अकाउंटचं ज्ञान असणारं असावं तसं वकिली ज्ञान असणारं असावं. कारण change report म्हणजे काय असं एक आपण पॉडकास्टमध्ये दोन मिनिटात चांगलं असं होत नाही. ती ते प्रॉपर सिस्टीमनी ते सगळं व्यवस्थित मांडणी करून तुम्ही दाखल करावं लागतं. आणि दाखल केल्यानंतर ते change report order होईस तो पास झालाय की नाही झालाय, व्यवस्थित झालाय की नाही, हे इतपत पाहणं गरजेचं ठरतंय.
म्हणजे
त्यामुळे त्याच्याकरता तुमच्याकरता जसं फॅमिली डॉक्टर असतो तसं त्या त्या ट्रस्टचा एक फॅमिली लॉयर असावा.
ऍडव्होकेट असला.